लोकांच्या तहानेवर आमदार पाडवींचा उपाय! तालुक्यातील 10 गावांना दिलासा, पाणी टंचाईवर मात करण्याचा निर्धार. मोठी दिलासा देणारी बातमी. उन्हाळ्याच्या तडाख्याआधीच तहानलेला ग्रामीण भाग आणि त्याच काळात आमदार राजेश पाडवी यांच्या पुढाकारातून नागरिकांना मिळाला दिलासा. तळोदा तालुक्यातील 10 गावांना मिळाले पाण्याचे टँकर. जिल्हा परिषद पाणी पुरवठा विभागाच्या नाविन्यपूर्ण योजनेअंतर्गत आमदार राजेश पाडवी यांच्या विशेष प्रयत्नातून तालुक्यातील एकूण 10 ग्रामपंचायतींना पाण्याचे टँकर वाटप करण्यात आले आहे. सोमावल, राजविहीर, मोदलपाडा, बोरद, आमलाड, मोड, कढेल, कळमसर, मोहिदा, प्रतापपूर आणि चिनोदा या गावांना आता पाण्याचा मोठा दिलासा मिळणार आहे. ही टँकर वितरण सोहळा आमदार राजेश पाडवी यांच्या निवासस्थानी पार पडला. यावेळी प्रत्येक ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच आणि ग्रामस्थ प्रतिनिधींना औपचारिकरित्या टँकर सुपूर्द करण्यात आले. या प्रसंगी आमदार राजेश पाडवी म्हणाले, उन्हाळ्यातील पाण्याची टंचाई ही गंभीर समस्या आहे. नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी भटकंती करावी लागू नये यासाठी आम्ही तात्काळ पावले उचलली आहेत. आगामी काळात अशा पाणी टंचाईग्रस्त गावांना पुरवठा सुरळीत राहावा यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करू. या उपक्रमामुळे ग्रामस्थांमध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झाले असून अनेकांनी आमदार राजेश पाडवी जिंदाबाद अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला. कार्यक्रमाला जिल्हा महामंत्री बळीराम पाडवी, विजय राणा, वीरसिंग पाडवी, विठ्ठल बागले, प्रवीण पाडवी आदी मान्यवर उपस्थित होते. ग्रामीण भागातील नागरिकांसाठी पाण्याचा हा नवा टप्पा दिलासा देणारा ठरत आहे. आता प्रश्न असा, तळोद्यातील इतर गावांना पाण्याचा हा दिलासा केव्हा मिळणार ते पाहणे औत्सुक्याचे ठरेल. नितीन गरुड, परिवर्तन 24 न्यूज.